कोल्हापूर जिल्ह्यातील महाविकास आघाडीचे सर्व उमेदवार निवडून येणार आहेत. मला हसन मुश्रीफ यांना पाडायचं आहे, त्यासाठी आमचे प्रयत्न सुरू आहेत, असं वक्तव्य ज्येष्ठ नेते शरद पवारांच्या भगिनी सरोज पाटील यांनी केलं. बारामतीत डॉक्टर विश्वंभर चौधरी, ॲडव्होकेट असीम सरोदे यांच्या मार्गदर्शनाखाली निर्भय बनो सभेचं आयोजन करण्यात आलं होतं. याप्रसंगी पाटील बोलत होत्या. यावेळी प्रतिभा पवार, माजी आमदार लक्ष्मण माने उपस्थित होते. यावेळी पुढे बोलताना सरोज पाटील म्हणाले की शरद माझ्यापेक्षा लहान आहे, त्याची तब्येत बरी नाही तरी तो एवढा फिरतो आणि आपण घरी कसं बसायचं? माझ्यातही ताकद नाही, पण मी कोल्हापूरमध्ये फिरते. मला खात्री आहे की विधानसभा निवडणुकीत कोल्हापूरमध्ये जयंत पाटील, विश्वजित कदम, समरजित घाटगे यांच्यासह सर्व महाविकास आघाडीचे उमेदवार निवडून येणार आहेत. मला हा फक्त हसन मुश्रीफांना पाडायचा आहे, त्यासाठी आमचे प्रयत्न चालू आहेत. सध्या महाराष्ट्र हा अंधारात चाचपडत आहे. प्रतिगामी शक्ती डोकेवर काढतायत आणि हे पाहून अतिशय वेदना होतात. माझा महाराष्ट्र कसा होता आणि आज काय परिस्थिती झाली आहे, यामुळे मला रात्रभर झोप आली नाही. बीजेपीची ही विषवल्ली मुळासकट उपटून टाकली पाहिजे. तुम्ही तुमच्या तरुण मुलांकडे लक्ष द्या. भिड्यांच्या कळपात तर जात नाहीत ना? हे बघा, तो मुलांना चैनीला पैसे देतो, दारू देतो आणि प्रचार कर म्हणतो. आपली तरुण मुलं त्याच्या कळपात सापडत आहेत. असीम सरोदे, ज्ञानेश महाराव, निरंजन टकले, निखिल वागळे हे देशभर फिरतायत. हे अंधारातील प्रकाश किरण आहेत. त्यामुळे मला असं वाटतं की त्यांचं संरक्षण करावं, त्यांनी अंगरक्षक ठेवावेत, कारण काही इतके दुष्ट लोक आहेत की गांधीजी दाभोळकर, पानसरेंचा वध करायला घाबरले नाहीत. त्यांना अशा विचारांची माणसं चालत नाहीत, त्यामुळे त्यांनी संरक्षण घ्यायला पाहिजे, असंही पाटील म्हणाल्या. बारामती प्रतिनिधी, Marathi S news.